Welcome back to my channel. So कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल.
हाय गाईस, लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर आता आम्ही आज आले मूवीला सगळे स्कूल फ्रेंड्स. सो चला आता तिकीट काढतो आणि मग भेटतो.
गाईस, आमचे सबस्क्रायबर पण वाढतील आणि स्वराच्या.
गाईज, फायनली आम्ही पोचलो आणि आता आम्ही चाललो मूवी बघायला. तर आमचे स्क्रीन नंबर 9 आहे I think, हां 9च आहे. आणि ना आम्हाला सगळ्यात पहिली सीट भेटलेत because आम्ही लेट बुकिंग केली. हमारा मिस्टेक हुआ.
अबे ऐसे यार, मतलब क्या मटेरियल क्या यूज किया बनाने वाले ने यार। ओए, गाड़ी है लड़की।
कैसे पीते हैं लोग? तुम पीते नहीं हो?
मैं ना थोड़ी सी फेस पे लगा लेता हूँ और ऐसे कॉलर शॉलर पे, फिर दारू फेंक देता हूँ और एक्टिंग करता हूँ चढ़े नहीं है।
जोर, मुझे हग कर सकते हो?
गाईज,
अभी
आम्ही दिसत नसलो तरी
स्वरा काळीच आहे तरी पण दिसणार नाही.
चुप्प बस.
काहीच नाही दिसत स्वरा.
जल्दी में हो?
तू तरी कुठं दिसतोस?
नहीं।
आता दिसतो ना.
ठीक से हग करना यार,
टॉर्च
या टायमाला
जोर से.
टॉर्च नको ऑन करू.
वा, अजून पण दिसत नाही. शाबाश.
नंतर ऐक.
ती शूज वाले व्हिडिओ भारी आहे.
हां गाईज, आता इंटरवेल झालाय आणि हे लोक काहीतरी खायला घ्यायला गेलेत आणि आता रॉकस्टार म्हणून मूवी आहे ती बघतोय. सो चला पुढे बघूया चालू झाल्यावर. आता आम्ही जरा बाहेर आलो रिलॅक्स व्हायला, थंड थंड वाटतंय जाम. तर आता चला बघू. सो गाईज, आम्ही परत आलोय आता. सो चला मूवी बघूया. आम्ही अर्धा पिक्चर सोडून आलेलो आहेत because आम्हाला कंटाळा आलाय. काय बोलू शकतोस?
काय नाही बोलू शकत. पिक्चर एक नंबर होता.
वैतागाला झोप पण काढली, सगळं झालं. आता घरी जातो खाऊन. चला खायला जाऊ.
सो
संपला सगळा बाजार.
संपले, दोन शब्द संपले.
हे बघा काय चालू आहे.
पकड का खाऊ
गाईज, ही आता मी खाणार. खायला आणलंय आम्ही आणि हे वांडार बघा, हे चिटिंग आहे.
तुला बोललो आम्ही चल एवढं होतं.
आली नाही.
ए ए.
सर्वात पहिला बर्गर संपवला यांनी. सर्वात पहिला बर्गर संपवलाय.
खाली दाखव, इथं खाली दाखव. हा बघ, इथं आहे अजून, इथं आहे अजून.
हे का सगळ्यात टॉपर मुलगी, 94% पाडणारी दहावीला. काय बोलू शकता?
झोपेत पण एवढे विचार नाही करू शकत.
अच्छा.
90 वाले सगळे. चौथा का पाचवा?
सहावा आहे, सहावा मी बघितलाय.
चौथा श्रुतीच आहे तुमच्या वर्गातल्या.
असं मामा भांडण करायचे तुला मॅगी वर.
हा, भांडण करायचे, भांडण करायचे तुला. मानसीला काहीतरी 72 पडले ना.
74.
तू का तुझं नाव काढतोय? मला कोणीतरी बोलला.
हे बघ रे, किती आहेत? इथं आहे पाचवा. काय बोललेलो? पाचवा आहे.
दाखव दाखव.
हे बघ, टॉपर टॉपर.
आयुष पडवळ पडवळ बघ.
आता दाखव दे.
आहा आहा.
ना कसली सगळी.
शाळेत तर एवढी सभ्य होती ना.
आणि पाणी नळ पण आहे बघ खाली. पियायचं का?
गाईस, हे बोलतो याच्यात पाणी मिक्स केलंय. काय बोलतो?
नळ पण आहे बघ इथे.
मला खायचंच नाही. ते काय आहे माहितीये का, त्याला स्ट्रॉनी प्यायची सवय आहे ना, म्हणून.
हो.
आणि आपल्या मागे कोण बसलोय?
तेच ना माहिती.
दातोडी दातोडी.
काय करणार? आणि कॉड घातलेत म्हणून.
गाईज, हे लोक टाइमपास करतायत.
हा, टिश्यू पेपर घेऊन जा आता हातात ना घरी.
स्वराला घरी जाऊन करायचं आहे.
काम करायचेत मला घरी जाऊन. तुम्हाला समजतं?
मेकअप उतरवायचा आहे, प्लास्टर काढायचं आहे, तोंडावर.
काहीच बघा, मी काय मेकअप केला नाही, लिपस्टिक पण गेली.
न काय करणार. 50 वाले होते ते म्हणून.
हो, 50 वाली ठेवले तुझे आता.
माहिती तुला खायचं आहे.
आता ब्लॉक कट झाल्यावर स्वराज खाणार आहे.
हाट काय पण हाट.
आपण का
तुझं आहे ते, माझं नाही. खा ते.
काहीच बोललेल्या की याच्यात पाणी तरी पण प्यायला.
नावं ठेवून पियाला जाईल. बघा, यांनी नावं ठेवून पियाला.
चालू
मला झपकते खतम.
माझं बघा.
लिपस्टिक गेली यार.
50वाली लिपस्टिक किती दिवस टिकणार?
जास्त बोल नको साहिल. गाईज, मी लिपस्टिक लावली फायनली.
साहिल उलट
आता आम्ही चाललो घरी. त्यांना ना कुठे घेऊन जायच्या नाही येत.
लिपस्टिक.
शायनिंग नको मारू. हे लोक ना
गोरा आहे गोरा, ओरिजिनल कलर आहे,
नाही, आम्हाला केसच नाही.
<laughs> नाही, आम्हाला केसच नाही, आम्ही टाकले.
ओरिजिनल कलर दाखवा.
कालाय तू काला.
4 कोटीचे फिल्टर लावून कोण पण गोरे दिसतात.
Thank you. ह्याला सांगा, ह्यो जास्त बोलतो मला.
ब्लॉग टाकणार आहे, ब्लॉग टाकणार आहे.
हो.
जास्त बोलल्याने फिल्टर नाही लावणार तू?
काय?
कमी बोलल्याने फिल्टर नाही लावणार तू?
नाही.
पोरींचा खरंच टाकला.
हाय करा.
बघू शकता वैताग आला.
कोण आहे तू?
कोण आहे तू?
कोण आहे तू?
गाईज, असे फ्रेंड्स कोणालाच नको भेटू दे.
तुला भेटले ते चिकन.
फिल्टर लावणारा पोरीला ट्रोल करा.
मला भेटले तेच खूप झालंय. सांभाळत ना आता.
ट्रोलर स्वरा.
ए छपरी आले का?
ए, छपरी आले, छपरी. यो मोठा स्टँडर्ड.
ए बघ, ए बघ,
मी अशी आली ना मॉलला गावंडाई सारखी.
ए बघ,
वायात गेलेली काहीच पोरं आहे ती. हा, मी पडेल.
काही दिवस छोटा तरी कशी झाली मग?
गोरी कुठे आहे? कॅमेरा येतो.
Original colour, original
Shut up, shut up. So चला जाऊया.
गोरा कलर दाखवायचा गोरा. ते खरं आहे, पण काळ्या लोकांना नजर ना लाग
Thank you.
मारला नजर ना लाग.
<laughs>
काय विषय?
फार मी नसतं ऐकून घेतलं एवढं तुझ्याबद्दल घाण.
काय काय?
हे
गाईज, आता मम्मीचा फोन आलेला, मी हितेशला दिलेला बोलायला. हितेशने शिव्या ऐकलेल्या आहेत अशा प्रकारे,
माझी दरबारात एंट्री.
कारण आम्ही किती 4ला आलेलो, 4 वाजता आलेलो.
घर तर माझ्या सत्तेच्या
आणि आता
चाल ना
माना माझ्या आईचा हात भारी झाले.
हे ना विचित्र.
ए घे पटकन घे.
येडी आहेस तू स्वरा. असे ब्लॉग घ्यायचे यार.
खूप बसा रे.
This is our man in India.
Guys, पार्थला छपरी बोलतात. पार्थ, मी नाही सहन करू शकत यार.
पार तुझा हेअरस्टाईल दाखव एक मिनिट थांब.
गोवंडी का बच्चे.
पार तुझा हेअरस्टाईल दाखव. हे बघ, बघू शकता हो.
ना हा खूप त्रास देतोय.
त्रास
आता मी याला इन्स्टावरून ब्लॉक करणार आहे.
बिंदास हिम्मत
गाईज, हे ब्लॅकमेल करतात यार.
बिंदास बिंदास कर.
चल रे भिडू.
ती सपना
<laughs> चकण्या डोळ्याने बघत होती. ज्यादा बोलेगा तो ऐसा ही मार खाएगा, because I am your best friend. Okay, बघ आता मारलंस तर बघ, लफडा होईल आपला डायरेक्ट.
मॅटर करायचं.
तुला मॅटर करायचं आहे? तुला मॅटर करायचं आहे?
तुला काय वाटलं जिम बिमला जाते म्हणून तू काय हे झाले होते?
चल चल, मी नाही जिमला, मी जिमला नाही जात.
बघू बॉडी, बघू बॉडी दाखव.
ज्यादा बोल रहा है. तर गाईज, यांनी मला चालत आणली जबरदस्ती. मी रिक्षाने येत होती तर ह्या लोकांनी मला चालत आणली. असं डोका फिरलाय ना माझा ह्यांच्यावर खरंच. आणि इथलं घाम बघा किती सुटलाय. रितिका तू बोल, रितिका तू बोल.
नको काय नको.
काय बोलली दादा, बोल.
सभ्य नाही येत.
गाईज, हितेश बोलतो मी सभ्य आहे. सभ्य.
धुतलेला.
रितिका हा सभ्य आहे. झाला. ह्याचे खरे कहाणी सांगू का मी? आत्ताच सांगते, आत्ताच.
पण
नीट तर घाल.
नीट बघ जरा.
मॅडम ते
काय कशी दिसते मी? तुला नाही विचारलंय कोणी. शानपणा नको करू जास्त.
ब्लॅक गुलाब.
गुलाब का फूल.
जो इसने मुझे दिया. गाईज, आम्ही फायनली पोचलोय आमच्या बिल्डिंगच्या खाली.
स्वराला जाम दम लागला एवढा धावता धावता.
नालायक. तर आता आम्ही चाललो घरी.
स्वराचं वजन कमी झालंय.
चुप. काय गाईज, वजन बिजन कमी नाही झालंय. हे लोक ना
जिमला जायची पण गरज नाही.
चुप बसतोस का? तर आता आम्ही पोचलो घरी. सो मम्मीच्या रिॲक्शन तुम्हाला दाखवते.
मगर क्यू मम्मी झोपली, मम्मी झोपली.
मग
मम्मी झोपले.
आमच्या लिफ्टमध्ये बघा, दिसतंय का ना माहित नाही.
दाखवायचं म्हणून काय पण.
हा बघा, दिसला असेल.
शेखरचा कोण?
ठीक आहे, तुम्ही ITI करताय ना?
गाईज, हे लोक माझ्या घरी येऊन मम्मीचे लेक्चर ऐकतायत.
तू ITI करतोस ना आणि तू रे?
कॉलेज चाललंय.
12वी.
तुला नाही काय करायचं? कॉलेज 12वी करून नंतर काय करणार आहेस ना?
ऐका तुम्ही.
नंतर मी
ग्रॅज्युएशनच्या मागे लागू नका, काही होत नाही ग्रॅज्युएशन करून.
कसं वाटलं मम्मीचा लेक्चर?
बसायलाच लागतो.
अजून टेन्शन आले.
हा,
मी पण तेच बोल, मी पण पहिले बोललो
कालपर्यंत होतं क्लिअर झालेलं.
तू मग 12वी
मग आता
12वी करतो.
पर्यंत ऍटलिस्ट कॉलेज कर आणि 12वीच्या नंतर तरी ऍटलिस्ट काहीतरी कोर्स कर एखादा, जेणेकरून तुला लगेच कोर्स झाला का कुठेतरी चांगला जॉब लागेल.
नाही, दादा बोलतोय पहिले बोला कॉमर्स सायन्स घे, नंतर कॉमर्स, परत बोलला सायन्स घे, काल परत बोलला कॉमर्स घे.
म्हणजे 20-25 हजाराचा तरी ऍटलिस्ट जॉब लागेल.
कॉमर्स सायन्स, कॉमर्स सायन्स, आमची जिंदगी गेली खराब.
मी पण पहिले 12वीच करणार होतो. मामा बोलला 12वी करून तुझे 2 वर्ष तर जातील.
पण जाणार होते आज. Demo demo.
हा.
अच्छा
बोलतो बेटा 2 वर्ष तर IT.
Guys, ह्यांना सोडायला चालली मी एवढ्या सगळ्या लेक्चर वरून.
नाही, कोणच नाही बोललाय, कोणच नाही बोललाय, कोणच नाही बोललाय सोडायला.
नको येऊ.
बाई चड्डी दे ना कबड्डीची.
हाड माझी ती, तुझी नाही.
10 नंबर.
बघू का बोलत नाही आला.
बोल.
घाबरला तो. ते कौशलला कॉल कुठे विचार.
हाईट नाही, हाईट वाढ काहीतरी.
चले टकलिया.
तुमच्याकडनं काय सजेशन असेल तर हाईट वाढवायचं सजेशन.
चल बघ, जाता मग मी येऊ नको.
चल ग, चल ग घुमा.
चल चल चल
लिफ्ट आले, चला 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 चला.
ए भरलेली पाच पकड दिले.
चल रे. गाईज, हे वांडार ना एक. गाईज, ह्यांना कधीच कुठे मी घेऊन नाही जाणार.
तुला आणतायत आज घरी.
गाईज, आता मी ह्यांना खाली बिल्डिंगचे सोडायला आले.
So guys, so guys, so guys, so guys, so guys,
माझा अवतार बघू शकता.
so guys, so guys, so guys, so guys, just because.
आहे गाणं.
कान खातो ना हा साहिल जाम.